शहादा नगरपालिका निवडणूक 2025 आज शेवटच्या दिवशी भाजपच्या भव्य सभेत संजय शर्मा यांचे आवाहन, मकरंदभाई पाटील यांना निवडून द्या, कोणतेही काम कमी पडू देणार नाही. शहादा नगरपालिका निवडणूक 2025च्या प्रचाराची तापती लढत सुरू असताना भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंदभाई पाटील आणि सर्व 29 नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली. सभेला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत दणदणीत वातावरण निर्माण झाले. सभेच्या अध्यक्षस्थानी संजय शर्मा होत्या. त्यांच्यासोबत शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजप प्रवक्ता संजय शर्मा, नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार मकरंदभाई पाटील तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सभेला ऐकण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. घोषणाबाजीच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहात वातावरण प्रफुल्लित बनले. आपल्या प्रभावी भाषणात संजय शर्मा नागरिकांना भाजपच्या विकास कारभाराची आठवण करून दिली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, केंद्रात भाजपचे सरकार आहे, राज्यातही देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे नेतृत्व आहे. शहादा नगरपालिकेतही मकरंदभाई पाटील यांना निवडून दिल्यास तुमचे कोणतेही काम अपूर्ण राहणार नाही. विकासाच्या बाबतीत शहाद्याला कमी पडू देणार नाही. त्यांच्या या आश्वासनावर सभेत उपस्थित लोकांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट केला. उमेदवारांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा जोश. सभेत विविध मान्यवरांनी संजय शर्मा यांच्या भाषण करून विरोधकांवर टीका केली, तसेच भाजपच्या पक्षनीती व विकासाच्या वचनांची माहिती दिली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंद पाटील यांनीही नागरिकांकडून अभूतपूर्व पाठिंबा मिळत असल्याचे सांगितले. सभेमुळे भाजपने शहाद्यात आपले शक्तीप्रदर्शन भक्कमपणे दाखवले असून निवडणुकीतील चुरस आणखी वाढली आहे. शहाद्यातील अंतिम टप्प्यातील ही सभा निवडणुकीच्या रणसंग्रामात निर्णायक मानली जात आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
रोखठोक आणि प्रामाणिक उमेदवार माननीय मकरंदभाई पटेल. नंदुरबारमध्ये सभेला होतो आणि नंदुरबारच्या सभेमध्ये त्या सुभाष चौकात पाय ठेवायला जागा नव्हती. नगरसेवकांची संख्या सुद्धा जास्त आहे, पण मकरंदभाई या शहाद्याच्या तुमच्या सभेने त्या नंदुरबारच्या गर्दीचे रेकॉर्ड ब्रेक केलेले आहे. आणि तिथे या अभिजित पाटलाच्या गुरुचा मी पाटा पाडून आलो पुरा. मग जर गुरु नंदुरबारमध्ये हरणार असेल तर चेला शहादामध्ये कसा जिंकू शकतो?
इतक्या कमी वयात एवढे पक्ष बदलण्याचा विक्रम महाराष्ट्रात जर कुणी केला असेल तर अभिजित पाटील तुम्ही केला. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, आणखी काय, म्हणजे महाराष्ट्रातले सगळे प्रमुख 5-6 पक्ष हिंदू झाले. आता फक्त MIM राहिलंय बाकी. आणि उद्याचा पराभव झाल्यानंतर यांना MIM सुद्धा आता पक्षात घेणार नाही, लक्षात ठेवा. अरे अभिजीत भाई, एक ही चौखट पर सर झुके तो सुकून मिलता है, एक ही चौखट पर सर झुके तो सुकून मिलता है, भटक जाते हैं वो लोग जिनके हजारों खुदा होते हैं. एक शेर तो फार मजेदार है. जरूरतों के मुताबिक दुआ बदलते रहे, जरूरतों के मुताबिक दुआ बदलते रहे, ये लोग खुद नहीं बदले, खुदा बदलते रहे. ये डॉक्टर साहब एक शेर है या पक्ष बदलणाऱ्यांसाठी, तू नहीं तो तेरी आस रहे, एक जाए तो एक पास रहे. तू नहीं तो तेरी आस रहे, एक जाए तो एक पास रहे, जब भी कसने लगा उतार दिया, इस बदन पर कहीं लिबास रहे. मुस्लिम बांधवांना सांगतात, देखो मुझे भारतीय जनता पार्टी उम्मीदवारी देने वाली थी, फिर भी मैंने नहीं ली. क्यों? कि मेरी दुकानदारी तुम्हारे कारण चलती है. अरे राजकारण जर तुमच्यासाठी दुकानदारी असेल, मग राजकारणाला सेवा म्हणून काम करणाऱ्या मकरंद भाईच्या हातात द्या ना नगरपालिका. दुकानदाऱ्या तुम्ही आयुष्यभर करा. आणि इकडे हिंदू बांधवांना सांगायचं की मी निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहे, म्हणजे किती मूर्ख बनवण्याचं काम. आणि मुस्लिम बांधवांनी सुद्धा आता ओळखलेलं आहे, आणि हिंदू बांधवांचा तर या धूर्त माणसावर आता विश्वासच राहिलेला नाही.
अण्णा साहेबांच्या घरातील, ज्या अण्णा साहेबांनी या शहाद्या तालुक्याचं नाव थेट भारतभर नेलं, खऱ्या अर्थाने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करायचं असेल तर उद्याचं मत तुमचं कमळ या चिन्हावरच असलं पाहिजे, ही शपथ घेऊन तुम्ही या ठिकाणाहून जा.
गरीब नवाजला तुम्ही, मी येतो म्हणे, कोणी येत नाही ते येत नाही म्हणे, तू गरीब नवाजला जातोच त्यासाठी फक्त अंडा भुर्जी खायला. आता 2 महिन्यापासून मतं मागायला जातोय, कारण मागील 5 वर्षात माझ्याजवळ 9 मुस्लिम नगरसेवक होते, ते का टिकून राहिले आणि आता ते त्यांच्याजवळ उभे आहेत का? का त्यांना माहिती कमळावर मतदान करणार नाही, म्हणजे कमळावर मतदान नाही करणार तर मग कोणी बी बोलेल ना विषयावर, धर्मावर विषय येतोच. मला माझ्यासाठी मत मागायचे, माझ्यासाठी मत मागताना मी ज्या विचाराने चालतोय त्या विचाराला जे बळकटी देतील, जे अनुमोदन देतील त्यांच्याकडेच मी मत मागायला जाईल आणि त्याप्रमाणे मत मागेल ना. कारण आपण जर पाहिलं असेल की 2014ला आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान मोदी साहेब पहिल्यांदा निवडून आले, त्याच्या आधीही कवी मनाचे अटलजी निवडून आले होते, पण 2014ला संपूर्ण बहुमतात NDA सत्तेत आली, तेव्हापासून भारतात विकासाचे वारे जोरात वाहू लागले. त्याच्या आधी झाला नाही का हे आपल्याला सांगायचं नाही, पण 2014 आणि 2000 आधी स्पीडमध्ये फरक आहे. जर तो स्पीडमध्ये फरक आहे तर कोणी त्याची प्रशंसा करेल, त्यांच्या मागे कोणी जाईल, त्यांच्या विचारांच्या पायी कोणी होऊ शकतो की ज्या विचाराने आजचे देशाचे पंतप्रधान या भारतीय जनता पार्टी जाते आहे. भारतीय जनता पार्टी 2 पासून सुरू झाली आणि 240 वर, त्याच्या आधी 303 वर होती आणि भारतात 2 खासदार होते. आता जवळपास 90% भारतात सत्ता आहे. तर कुठेतरी भारतीय जनता पार्टीने सर्वसमावेशक विचार केला असेल, विकास लोकांना दिसला असेल तर भारतीय जनता पार्टी 90% भारतावर राज्य करते आहे. आणि आता म्हणे भारतीय जनता पार्टी ते आहेत का खरं? आता तो हाही विषय आला होता मध्ये की आता महाविकास आघाडीचे सरकार आलं ते भारतीय जनता पार्टी सोडून देतील. जुन्या भाजपचे काही म्हणजे दिनेशजी वगैरे विनोद यांच्याजवळ तो प्रश्न आला की मकरंदभाई बापूसाहेब भारतीय जनता पार्टी थांबतील का? मी त्यांना क्लिअर सांगितलं, जिथं आता प्रवेश केलेला आहे तिथंच आम्ही थांबू.
आम्ही सूर्यफूल नाही आहे की सूर्य जसा चालतो तसं तोंड फिरवा, हे त्यांचं काम आहे. सूर्यफुलाप्रमाणे उगवताना सकाळी पूर्वेकडे, संध्याकाळी पश्चिमेकडे, जशी गरज जसा वारा त्याप्रमाणे वागायचं नसतं. कुठंतरी राजकारण करा, समाजकारण करा, तर काही विचारांनाही आपण महत्व दिलं गेलं पाहिजे. या विचाराचे आम्ही पाईक आहोत.
तर प्रीतमने आधी सांगितलं की आपण कुठं जाऊ, त्याच्यावर मी जास्ती भाष्य करत नाही. तुम्हाला इथे लक्षात आलेलं आहे कालची गर्दी आणि आजची गर्दी, त्याच्यातला फरकही तुम्ही पाहून घ्या. वाटल्यास कालचे फोटो पहा, आजचे फोटो पहा. अनुसार 100% मतदान, 30 ते 29 नगरसेवक आणि मी 30वा नगराध्यक्षपदाचा उमेदवार यांना कमळ या चिन्हावर मतदान करा. कारण मी खूप जास्ती एवढं बोलत नाही, पण आज बोललो, माझ्यानंतर खूप लोक बोलणार आहेत, त्यांना वेळ मिळावा, नाही तर अजून आपल्याला तासभर बोलता आलं असतं. तर उद्या 7:30 ते 5:30च्या दरम्यान जिथं जिथं कमळ दिसेल तिथं तिथं कमळाचे बटन दाबा आणि 29 चे 29 नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष सगळ्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. म्हणजे पुढच्या वेळेस कोणी आघाडी करणार नाही आणि निवडणूक लढवण्याचे स्वप्न पाहणार नाही. स्वप्न पाहण्याचा.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.